नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला आवर्जून केले जाणारे धिरडं आणि गुळवणीची रेसिपी पाहणार आहोत. आमच्या भागामध्ये आवर्जून ही केली जाते, प्रत्येकाच्या घरोघरी धिरडं आणि गुळवणी ही बनवली जाते. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. पाच ते दहा मिनिटात तुम्ही हे बनवू शकता आणि मस्त असे मऊ लुसलुशीत धिरडे आणि गुळवणी त्यासोबत अतिशय भन्नाट लागते. तर या ठिकाणी हे जे गुळवणी आहे हे तुम्ही पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धिरडे बनवण्यासाठी इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता, तर मी या ठिकाणी भाकरीचं जे पीठ असतं ते घेतलेलं आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून त्यानंतर मी दोन तास पंख्याखाली सुकवून त्यानंतर गिरणीमधून छान असं बारीक दळून आणलेलं आहे. फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही इथे धिरड्यासाठी किंवा घावण्यासाठी कुठलंही तांदळाचं पीठ इथे वापरू शकता. आता या तांदळाच्या पिठामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला मी ज्या वाटीने मोजून तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. तर साधं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप असेल तर त्यानेच मोजून हे सर्व जिन्नस आपल्याला घ्यायचे आहे. तर यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आहे. मी अजून एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. ते आता थोडं थोडं करून आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि याचं छान असं पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि अगदी जास्त घट्ट नाही, मीडियम प्रमाणामध्ये हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता आहे, कारण हे अजूनही घट्टसर वाटत आहे. तर बाकीचं राहिलेलं सर्व पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर या पद्धतीचं आपलं जे बॅटर आहे हे तयार झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी इथे दोन वाटी साधं पाणी यामध्ये घातलेलं आहे. यापेक्षा यापेक्षा जास्त वापरू नका, नाही तर मिश्रण पातळ होऊन त्याचे जे धिरडे आहे ते व्यवस्थित होणार नाही, तुटतील. यासाठी थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे या प्रमाणामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तेही आता या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. तर आता हे पाच मिनिटासाठी असं साईडला ठेवून देऊया आणि यासोबत लागणारे जे गुळवणी आहे ते आता आपण तयार करून घेऊया. तर हे बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त गूळ आणि पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ते एका मोठ्या पातेल्यामध्ये मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आणि सेम वाटीने मोजून आपल्याला दोन वाटी पाणी टाकायचं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचं आहे. यातच आता मी पाव चमचाभर एवढी वेलची पावडर टाकत आहे, म्हणजे असा छान असा स्वाद आपल्या गुळवणीला येईल. तर आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅसवरती आपल्याला फक्त याची एक उकळी काढायची आहे. जो गूळ आहे हा आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर फास्ट गॅसवरतीच आपण हे उकळवून घेणार आहोत, म्हणजे जो गूळ आहे तो छान असा व्यवस्थित वितळला जाईल. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे.
तर या ठिकाणी मस्त अशी उकळी आलेली आहे. आपलं झटपट असं गुळवणीसुद्धा धिरड्यासोबतचं तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. बॅटर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण जे तांदळाचं पीठ आहे खाली तळाशी बसतं आणि पाणी जे आहे ते वरती राहतं. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला जेव्हाही आपण धिरडं काढू ते अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच जे मिश्रण आहे ते आपल्याला पॅनवरती घालायचं आहे. तर आपला पॅनसुद्धा इथं छान गरम झालेला आहे. खाली मी थोडंसं तूप टाकत आहे. तूप टाकल्यामुळे आपल्या धिरड्यांना अतिशय छान अशी चव येते. तर ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते आपण तव्यावरती पसरवून घेऊया. सर्वात अगोदर कडेच्या बाजूने टाकायचं आहे आणि नंतर मध्ये घालायचं आहे, कारण मधली जी जागा आहे ती जास्त तापते. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर कडेच्या बाजूने जे मिश्रण आहे हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावरती एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. हे शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यावरचं आता झाकण काढून घेऊया आणि त्याची जी वाफ आहे ही पूर्णपणे आपल्याला जाऊ द्यायची आहे. वाफ पूर्णपणे गेल्याच्या नंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे. जर आपण झाकण काढल्या काढल्या जर पलटवलं तर आपलं जे धिरडं आहे हे तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायचे आहे. तर आता वरतून सुद्धा आपण थोडंसं साजूक तूप घालून घेऊया आणि आता हे पलटवून घेऊया. दुसरी ही बाजू आपण एक मिनिटासाठी छान अशी शिजवून घेऊया आणि लगेचच हे आपल्याला एखाद्या जाळीदार भांड्यावरती काढून घ्यायचे आहे. जेव्हाही आपण धिरड्याचं बॅटर तव्यावरती घालू तेव्हा तवा आपल्याला फार कडकडीत गरम करायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला जे बॅटर आहे ते टाकायचं आहे, म्हणजे आपल्या घावण्याला किंवा धिरड्याला जाळी छान पडते. तर आपल्या दोन्हीही बाजू धिरड्याच्या छान अशा भाजल्या गेलेल्या आहे. आता हे आपलं तयार झालेलं आहे. हे एका जाळीदार भांड्यावरती काढून घेऊया. जाळीदार भांड्यावरती काढून घेतल्यामुळे त्याचे जे पदर आहे आपण जेव्हा घडी मारतो तेव्हा ते एकमेकांना चिकटणार नाही. त्यासाठी एखाद्या जाळीदार भांड्यावरती काढून घ्यायचं आहे. दुसरं जे धिरडं होईपर्यंत हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व जे धिरडे आहे ते बनवून घेणार आहोत. गावाकडे हे धिरडे जे आहे बिडाचा जो तवा असतो त्यावर केले जातात, परंतु आता शहरामध्ये प्रत्येकाकडेच बिडाचा तवा अवेलेबल नसतो, त्यामुळे अशा पद्धतीने पॅनवरसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर सर्व धिरडे मी आता अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. पहिल्या धिरड्याची अशा पद्धतीने घडी मारायची आणि बाकीचे धिरडेसुद्धा आपल्याला या जाळीदार भांड्यावर काढून घ्यायचे आहे. तर सर्व धिरडे बनवून माझे इथे तयार झालेले आहे. मस्त असे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र हे आपले धिरडे तयार झालेले आहे. बनवायलाही अगदी सोपे आहे. एकदा का तांदळाचं पीठ जर तुम्ही बनवून ठेवलं तर सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. त्यासोबत खोबऱ्याची चटणी तर अप्रतिम लागते. तर आपले सर्व धिरडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. आता गुळवणीसुद्धा आपल्या इथं थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट झालेलं आहे, पूर्णपणे सुद्धा थंड करायचं नाही. त्यानंतर आपण आता हे गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये जो काही कचरा असतो तो चाळणीच्या वरती शिल्लक राहील आणि आपण वेलची पावडर टाकलेली होती त्यामुळे त्याचाही कचरा तो वरती शिल्लक राहिलेला आहे. तर हे गुळवणी तुम्ही पुरणपोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. बरेच जण हे गुळवणी पुरणपोळीसोबतच खातात.
पुरणपोळीसोबतसुद्धा हे खूप छान लागतं. आता गुळवणी आपण सर्व करून घेऊया. आपले मस्त असे धिरडे, तांदळाच्या पिठाचे धिरडे आणि गुळवणी या ठिकाणी तयार झालेले आहे. यामध्ये आपण दूध टाकणार आहोत किंवा तुम्ही असंचही खाऊ शकता. दूध टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आता मस्त असं साजूक तूप लावलेलं आपलं जे धिरडं आणि गुळवणी या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर या किंक्रांतीला किंवा एरवीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता, अतिशय भन्नाट लागतं. किंक्रांत स्पेशल किंवा करी दिन स्पेशल आपलं धिरडं आणि गुळवणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.